आपण पाहताय पार्थ न्यूज, आपल्या हक्काची बातमी.
निवडणूक संपली, आता उपनगराध्यक्ष, स्वीकृत नगरसेवक व समित्यांची निवडकडे लक्ष लागले आहे. एका ठिकाणी चार पाच कार्यकर्ते जमले होते. त्यात एक कार्यकर्ता म्हणाला की माझी नगरपालिकेत स्वीकृत नगरसेवक म्हणून वर्णी लागणार आहे. त्यात समोरच्या कार्यकर्त्याने विचारले, कसं काय भो? तो अचानक गाण्याचा सुरात बोल बोलायला लागला. अरे डरने की क्या बात है, ऊपरवाला अपने साथ है. तळोदा नगरपालिका स्वीकृत नगरसेवकासाठी कोणी कोणी कोणाकोणाला आश्वासन देऊन ठेवले देवालाच ठाऊक. यात तिन्ही पक्ष एकमेकांचा विरोधात होते. राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, भाजपा मात्र सर्वच पक्षाने मतदानाआधी नाराजी घालवण्यासाठी आपापले कार्यकर्त्यांना स्वीकृत नगरसेवकाचे गाजर देऊन ठेवले आहे. असं कार्यकर्ते बोलताना चर्चा करताना दिसून येत आहे. ज्यांना ज्यांना गाजर दिले आहे त्यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून वर्णी लागणार की नवीनच चेहरे समोर येतील याबाबत साशंकता व्यक्त करण्यात येत आहे.